नमस्कार बालमित्र हो, आज आपण पॅट मिस पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस इयत्ता सहावी विषय इंग्रजी ही प्रश्नपत्रिका तुम्हाला दिलेली आहे. ती तुम्ही व्यवस्थित पहा आणि पेपरला जा. प्रश्नपत्रिका खरंच खूप सोपी आहे. चांगला अभ्यास करा आणि पेपर छान लिहा. पेपर लिहिताना गडबड करायची नाही. आणि जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हाईपचं बटन पण प्रेस करा. मी तुमच्यासाठी एवढे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, तर तुम्ही सबस्क्राईब तर करायला पाहिजे ना. तर तुम्ही करत नाही, तर सगळ्यांनी आता सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. आणि तुम्हाला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका पाहिजे तेही मला कमेंट करून सांगा.